ग्रंथ महोत्सव या ठिकाणी आलाय, भरवण्यात आलाय. त्या ठिकाणी हा गावगाड्यातला पिंगळा काय म्हणतोय नीट ऐका. या पंढरपुरावरुनी हो पिंगळा आला तुमच्या दारी, या माहूर गडावरुनी हो पिंगळा आला तुमच्या दारी. बघा, हा गावगाड्यातला पिंगळा अगदी ब्रह्ममुहूर्तावर 3:30-4च्या सुमारात गावगाड्यात यायचा बरं का. हा लोप पावत जाणारा पिंगळा आज या ठिकाणी Satara जिल्ह्यात आलाय, या पुस्तक मेळाव्यामध्ये आलाय. बघा, काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही, म्हणून बाबांनो वेळेचं महत्व जाणून घ्या, पुस्तकाला वाचायला सुरुवात करा. आजकालच्या युवा पिढी जी आहे, मी देखील युवा आहे, मी देखील युवा पिढी आहे, पण मी पुस्तकामध्ये वाचत नाही, मी पण मोबाईलमध्येच व्यस्त असतो. पण हा गावगाड्यातला पिंगळा काय सांगतोय बघा. बघा, हा गावगाड्यातला पिंगळा ब्रह्ममुहूर्तावर गाव खेड्यात आपल्याला एका विशिष्ट ठिकाणी बघायला मिळायचा, पण आज हा लोप पावत जाणारा पिंगळा आपल्याला बघायला मिळत नाही. बघा, त्याच्या हातात असा दौर असायचा, कंदील असायचा. कंदील कशासाठी? आधी अंधाराच्या रात्री गावगाड्यात दिसायचं नाही, विंचव यायचे, सर्प यायचे, म्हणून हा असा त्याच्या हातात कंदील असायचा. हा गावगाड्यातला पिंगळा बघा, मी कुठल्याही लोककलावंताच्या पोटी जन्माला आलो नाही, पण मला स्वार्थ अभिमान आहे की मी मुंबई सारख्या लोककला अकादमीमध्ये शिकतो. डॉक्टर गणेश चंदन शिवे यांच्या मार्गदर्शनाखाली मी लोककला शिकतो आणि हा पिंगळा आपल्या समोर सादर करतो. हा जो पिंगळा आहे, 4 वर्षाखाली माझे गुरुवर्य शिवपाईक योगेश माणिकराव चिकटगावकर यांनी अवघ्या महाराष्ट्रभर ज्या पिंगळ्याचं महत्व तुम्हा आम्हाला सांगितलं, त्याचं मी अध्ययन करून इथे मांडण्याचा प्रयत्न करतो. बघा, हा गावगाड्यातला पिंगळा काय म्हणतो. अरे आली या संसारा उठा वेगे कराळा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बघा, येथे मनुष्याचं काहीच नाहीये. एक एक योनी योनी कोटी कोटी फेरा आणि मग वारा लागे मनुष्य देहीचा. बाबांनो, युवकांनो, जागे करा, उठा वेगे करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. म्हणून हा गावगाड्यातला पिंगळा काय सांगतोय नीट लक्ष देऊन ऐका माऊली. म्हणून हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, अरे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आज उर फिरवितो डुगडुग ऐका, गौर फिरवितो डुगुडुग ऐका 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 ऐका. पिंगळा महाद्वारी
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
म्हणशान घरदार, तुम्ही म्हणशान घरदार, हे इथंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, हे इथंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.